श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ ही स्वामींचरणी प्रार्थना. ह्या एवढ्या दिवस माझा व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण हे होतं की माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू शकले नाही. माझा नेहमी प्रयत्न असतो की तुमच्यासोबत छान अशा पॉझिटिव्ह वस्तू शेअर करू. थोडंसं आजारी असल्यामुळे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू शकले नाही, तर असो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकटे कमी होऊ दे आणि सगळ्यांच्या आयुष्यात सुख नांदू दे, ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे पौर्णिमा, तर खूप सारे लोक पौर्णिमेला सत्यनारायण करत असतात, तर आज तुम्ही सत्यनारायण करू शकता. त्यानंतर होळीची जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही आज करू शकता किंवा उद्यासुद्धा तुम्ही करू शकता. उद्या धुलिवंदन आहे आणि करीदिनसुद्धा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे होळीच्या राखेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याचं खूप फायदा आहे, त्याचा फायदा आपण उपयोग करून घेऊया. आज सगळीकडे होळी दहन होणार आहे आणि होळी पेटवताना आपण लाकडाचा आणि गौऱ्यांचा उपयोग करत असतो. आपल्याला होळीची जी राख आहे, होळी शांत झाल्यावर ती राख घेऊन यायची आहे आणि आपल्याला गौऱ्यांची राख घेऊन यायची आहे, लाकडाची राख नाही घेऊन यायची आहे. लाकडाची राख आणि गौऱ्यांची राख आपल्याला कळतं, लाकडाचं कसं एकदम भुसा होतो आणि गौऱ्यांची जी राख असते ती थोडी वेगळी असते. होळी दहन करताना तुम्हाला बघायचं आहे काय आहे कसं आहे. मग तुम्हाला आज होळी दहन करणार रात्री, मग तुम्हाला उद्या सकाळी जेव्हा ती राख शांत होते तेव्हा तुम्हाला तिथून गौऱ्यांची राख घेऊन यायची आहे घरी. आंघोळ न करता ती आपल्याला अगोदर राख घेऊन यायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला मानसिक धर्म सुताक सुतक विटाळ असेल तर तुम्हाला राख घेऊन येता येणार नाही. पण जर मानसिक धर्म असेल तर घरात कुठल्याही इतरांनी, मिस्टरांनी तुमच्या किंवा मुलांनी मुलींनी किंवा कोण असेल त्यांनी जाऊन घेऊन येऊ शकतात. त्यानंतर बघा, ती राख आणल्यानंतर तुम्हाला काय करायची आहे, थोडीशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. बघा, आणताना राख थोडी जास्त आणा, कारण त्याचा वापर आपल्याला वर्षभर करायचा आहे. होळीच्या राखेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आधीचे लोक करायचे पण आता आपण करत नाही किंवा आत्ताशी कुठेतरी लोकांना या गोष्टी समजायला लागल्या आहेत. त्यानंतर बघा, तुमच्या घरात छोटंसं बाळ असेल तर तुम्ही तांब्या घ्या, तांब्यात चिमूटभर राख टाका किंवा तुम्ही चिमूटभर रा थोडीशी राख घ्या आणि त्यांच्या पूर्ण अंगाला चोळा, त्यानंतर त्यांना आंघोळ घाला. त्याचं कारण मी तुम्हाला सायंटिफिकली पण सांगते आणि आध्यात्मिकने सुद्धा सांगते. वैज्ञानिक नजरेने बघायला गेले सायंटिफिक वेनी तर आता बघा, गरमी खूप वाढणार आहे होळीनंतर आणि त्याचं त्या गरमीचा आपल्याला खूप त्रास होणार आहे. असं म्हटलं जातं की होळीच्या राखेने आपण अंघोळ केली तर ते आपल्या शरीराला थंड असतं आणि त्याचं खूप चांगला परिणामसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आता आध्यात्मिक बघितलं गेलं तर बघा, तुम्हाला जर काही दोष आहे, नजर बाधा आहे, बाहेरची काय बाधा आहे, दुःख बाहेरची बाधा आहे किंवा सगळं चांगलं आहे, अंग जड पडतोय, सेवा करताना खूप नकारात्मकता येतात, नेगेटिव्हिटी येते. खूप जण असे म्हणतात की सेवेत मन लागत नाही, आळस येतं, शिंका येतात, खूप झोप येते, मनात खूप विचार येतात. तर जर असं असेल तर मन स्थिर होण्यासाठी सुद्धा होळीच्या राखेचं खूप महत्त्व आहे. नंतर बघा, होळीची जी राख आहे त्याचं दुसरं उपाय मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, एवढी तुम्ही होळीची राख घ्या, तुम्ही एक छोटीशी कपडा घ्या किंवा पोटली घेऊ शकता, पिवळी कुठल्याही रंगाचा तुम्ही कपडा किंवा एक पोटली घ्या. तुम्हाला बघा, प्रत्येकाच्या घरात खडा मीठ असतो, तुम्हाला एवढं का होईना थोडंसं खडा मीठ त्याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर बघा एवढं राख, त्यानंतर एवढी तुम्ही खडा मीठ टाका. त्यानंतर बघा पिवळी मोहरी, प्रत्येकाच्या घरी बघा आपण पूजेसाठी वगैरे पिवळ्या मोहरीचं खूप चांगलं उपाय आहे. पिवळी मोहरी प्रत्येकाच्या घरात असावी. पिवळी मोहरी घ्यायची आहे तुम्हाला, एवढी घेतलात तरी चालेल किंवा चिमूटभर घेतलात तरी चालेल, पण पिवळीच मोहरी घ्या. हे तीन मिश्रण तुम्हाला एका मिक्स करायचं आहे आणि एका पोटलीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. कुठल्याही रंगाचं तुम्ही पोटली करू शकता. कपडा जरी तुम्ही असं चौकोनमध्ये छोटंसं घेतलं आणि त्याला बांधून जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. आणि हे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरती किंवा कुठेही तुम्ही घरात ठेवू शकता वरती.
टॉयलेट बाथरूम सोडून इतर कुठेही तुम्ही ठेवू शकता. बघा, आपण फर्निचर जे बनवतो, कबाट्स वगैरे, आणि वरती असे भांडी वगैरे ठेवायला की त्याच्यावरती ठेवू शकता, किंवा आपण भांडी वगैरे ठेवायला कोटमाळा बोलतो ज्याला आपण, असं एक माळा बनवतो ज्याच्यावरती आपण भांडी वगैरे ठेवतो, तर तिथे पण तुम्ही ती पोटली ठेवू शकता. ज्यांनी हा उपाय गेल्या वर्षीसुद्धा केला आहे त्यांना ही पोटली चेंज करायची आहे. गेल्या वर्षीची जी आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यात टाकू शकता आणि तुम्हाला ही नवीन ठेवायची आहे. तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो तरी तुम्हाला हे उपाय करायचा आहे. हा उपाय आपण उद्याच करू शकतो, धुलिवंदनच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर नक्की करा. कधी कधी बघा, आपल्या घरात तुमचं चांगलं बघणारे लोक फार फार कमी असतात. काही ला-, काही काही लोक कधी बोलतात बघा की घरच्यांनाच त्रास होतो जेव्हा आपली प्रगती होते. काही लोक बघा खूप चांगले असतात, आपण बंगला घेतलं, गाडी घेतली, काही आपली प्रगती होत असेल तर ते खूप खुश होतात. पण काही लोक खूप जळणारे असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात कोण ना कोण असा व्यक्ती असतोच. आणि बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल ना, घरात एखादा व्यक्ती आला, तो येऊन गेल्यानंतर घरात भांडण झालं किंवा काहीतरी झालं घरात, अशा टायमाला काय करायचं, जेव्हा एखादा नकारात्मक व्यक्ती तुमच्या घरात येऊन जातो त्या टायमाला तुम्हाला काय करायचं, घरात फरशी पुसताना पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर ती राख टाकायची आहे होळीची. म्हणून मी तुम्हाला सांगते, राख आणताना थोडी जास्त आणा. हा उपाय आपण वर्षभर करू शकतो. होळीच्या राखेला खरंच खूप फायदे आहेत त्याचे. तुम्हाला चिमूटभर राख टाकायची आहे फरशी करताना आणि थोडंसं चिमूटभर तुम्हाला खडा मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला पूर्ण फरशी स्वच्छ करायची आहे. घर स्वतःचा असो किंवा भाड्याचा तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर बघा, लहान मुलं चिडचिड करतायत किंवा आपलं अंग जड पडलंय तरीसुद्धा तुम्ही चिमूटभर चिमूटभर राख तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायचं आहे. खरंच तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव जाणवेल. किंवा कधी कधी आपलीच खूप चिडचिड होते, काही त्रास होतो, तर खरंच तुम्ही अंघोळीच्या पाण्यात असं टाकून बघा आणि तुम्हाला खूप चांगलं, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत तुमचा अनुभव शेअर करू शकता. त्यानंतर बघा, हे सर्व उपाय करून तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं मी अजिबात नाही म्हणत आहे, पण हो, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल एवढं मी तुम्हाला सांगते. बघा, उद्या करिदिनसुद्धा आहे. काही ठिकाणी करिदिनाच्या दिवशी पितरांच्या स्मरणात काही जेवण केलं जातं. आणि बघा, उद्या रंगपंचमी आहे. करिदिनाच्या दिवशी पितरांच्या स्मरणात जेवण केलं जातं, दानधर्म केलं जातं.
काही लोक उपवास ठेवून पितरांसाठी जेवण बनवतात. म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळी प्रथा आहे. तुमच्याकडे जर ती प्रथा असेल तर नक्की करावी. आणि उद्या रंगपंचमीसुद्धा साजरी करतात. खूप छोटे छोटे उपाय आहेत, करून नक्की बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.